आज रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने या ठिकाणी निदर्शने करा नगरपालिकेच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शने करण्यात येत आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान क्रीडांगण भुसावळ या मैदानाला अद्यापर्यंत नामकरण झालेले नाही आणि त्या ठिकाणी प्रवेशद्वार देखील झालेले नाही. तर आमची या ठिकाणी दो अनेक वर्षापासून दोन हजार बारा पासून मागणी आहे की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान क्रीडांगणाला भव्य प्रवेशद्वार आर सी सी मध्ये तयार करावं आणि त्या ठिकाणी त्या प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा मैदान भुसावळ आणि बाबासाहेबांचा त्यावरती फोटो टाकावा. आणि दुसरी मागणी आहे आमची आंबेडकर आर पी डी जुना आर पी डी रोड या ठिकाणी या मार्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग असे नामकरण दिलेले आहे, परंतु त्या ठिकाणी देखील नगरपालिकेमध्ये प्रस्ताव असताना त्या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने प्रवेशद्वार तयार झालेले नाही. ते प्रवेशद्वार त्या लवकरात लवकर तयार करून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य असं प्रवेशद्वार त्या ठिकाणी देखील तयार करावं. आणि ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या क्रीडांगणाच्या पटांगणामध्ये आतमध्ये जे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या ठिकाणी जो रे आनंद मेळ्यासाठी जे मे मध्ये त्याची परवानगी दिलेली असताना आणि आजपर्यंत त्या ठिकाणी त्यांचं स्टेज उभा आहे, ते त्या ठिकाणी नगरपालिकेचा त्या ठिकाणी त्यांनी किती पैसे भरले अद्यापर्यंत त्यांनी ते काढलेले नाही. तर लवकरात लवकर ते काढून नगरपालिकेने त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी. आणि या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वारासमोर हे जे अतिक्रमण आहे हे अतिक्रमण देखील उठवावं आणि त्या समोरच्या जागेवरती गट्टू लावून या सुशोभीकरण करावं अशी आमची रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जुना आर पी डी रोड या ठिकाणी निदर्शनाला जात आहोत आणि या ठिकाणी आम्ही त्या निदर्शने झाल्याच्या नंतर भुसावळ नगरपालिका सी ओ यांना देखील निवेदन देणार आहोत. या ठिकाणी आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून रिपब्लिकन डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीने मुख्याधिकारी यांचा या ठिकाणी निषेध करतो की यांनी या ज्यांनी भारताची घटना लिहिली त्या माझ्या महामानवाची हेलावना करतात आणि अद्यापर्यंत प्रवेशद्वार तयार झालेले नाही, तर त्यांनी या कामाची लवकरात लवकर सुरुवात करावी अशी मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.